लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते तथा माजी आमदार वसंत गीते यांचे Mumbai नाका येथील संपर्क कार्यालय एकोणतीस जूनला हटवण्यात आले. त्यानंतर उर्वरित अतिक्रमण काढून घेण्यासाठी त्यांना आठवडाभराची मुदत पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून देण्यात आलेली होती. मात्र तरीही ते अतिक्रमण तसेच होते. अखेर काल मंगळवारी नऊ जुलै रोजी दुपारी या अतिक्रमणावर हातोडा मारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या नकाशावरील shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, udhhav thakre आणि आदित्य ठाकरे यांच्या फोटो असलेल्या फलकासह बाजूलाच असलेल्या एका टपरीवजा शेडमध्ये गणपतीची मूर्ती ठेवण्यात आलेली होती. त्यापुढील शेड देखील काढण्यात आलेली आहे. या कारवाईच्या विरोधात गीतेंच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसेच येथील गणपती मंदिराचे अतिक्रमण काढण्यात येत असल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं परिसरात चार तास तणाव निर्माण झालेला होता. त्यामुळे दोनशेहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात होता. तर माजी आमदार गीते हे याच पत्र्याच्या कार्यालयातून गेली चाळीस वर्षे नागरिकांच्या विविध समस्यांचं निराकरण आणि सामाजिक कार्य करत आहेत. कुठलाही व्यवसाय थाटलेला नसताना केवळ राजकीय सूडभावनेनं ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप माजी महापौर प्रथमेश गीते यांनी केलेला आहे. तर शहरात अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होत असताना राजकीय सूड भावनेतून ही कारवाई केली जाते. निवडणुकीच्या वेळेस बाळासाहेबांचा फोटो वापरून प्रचार करणारे आता निवडणूक संपल्यानंतर बाळासाहेबांचा फोटो असलेल्या फलकावर कारवाई करत असल्याचा गंभीर आरोप माजी महापौर विनायक पांडे यांनी केलेला आहे.
गेल्या चाळीस वर्षापासून इथं शिवसेनेचं वसंत गीते यांचं कार्यालय होतं. हे कार्यालय नव्हतं, हे न्याय मंदिर होतं आणि ह्या न्याय न्याय मंदिरामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आणि गोरगरिबांचे विषय मार्गी लागत असत. आणि आपण बघितलं असेल पंधरा वीस दिवसापूर्वी कार्यालय तोडलं आणि आज इथे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असलेला, महाराष्ट्राच्या नकाशावर फोटो असलेला तो बोर्ड उतरवला. खरं तर आपण यांना लाज वाटायला पाहिजे का निवडणुकीला बाळासाहेबांचा फोटो लागतो आणि ह्या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो असलेला यांनी आज बोर्ड उतरवला. खऱ्या अर्थाने दुःखाची गोष्ट आहे. पण जरी यांनी आज इथून जरी श-, वसंत गीते यांचं कार्यालय जरी काढलं असेल तर वसंत गीते यांची लोकप्रियता कमी होणार नाही आणि ती लोकप्रियता येता विध-, येता विधानसभेच्या निवडणुकीत वसंत गीते यांची काय लोकप्रियता ही संपूर्ण नाशिककर जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे बाळासाहेबांचा जो फो-, फोटो काढला याची किंमत ज्या राजकारण्यांनी काढला त्या राजकारण्यांना त्याची किंमत निश्चितपणे मोजावं लागेल. मोठ्या प्रमाणात आत-, अतिक्रमण बोकाळलेलं आहे, त्याकडे लक्ष देत नाही. पण आपण बघ-, बघितलं इथे फक्त केवळ सूडबुद्धीने हे अतिक्रमण का-, काढण्यात येतं आहे. खऱ्या अर्थाने त्यांचा निषेध करतोय.
दरम्यान Mumbai नाक्यावरील गीतेंच्या कार्यालय तसेच लगतच्या चार ते पाच खाद्यपदार्थ विक्रेत्यांचे अतिक्रमण आहे. याविरोधात शिंदे गटाचे युवा सेनेचे विस्तारक योगेश बेलदार यांनी अतिक्रमण विभागाकडे तक्रार केलेली होती. त्यावरून पालिकेनं गीतेंसह खाद्यपदार्थ विक्रेत्यांना दोन वेळा नोटिसा बजावलेल्या होत्या. न्यायालयानं देखील या कारवाई स्थगिती देण्यास नकार दिल्यानं अखेर हे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.